नमस्कार, मी लतीफ मनेर. महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. रोलर स्केटिंग असोसिएशन सांगली जिल्हा यांच्या मान्यतेने व वॉरियर्स स्केटिंग स्पोर्ट्स अकॅडमी इस्लामपूर द्वारा आयोजित खुल्या रोलर स्केटिंग स्पर्धा दिनांक 2/2/2025 रोजी इस्लामपूर येथे पार पडल्या. दोन खेळ प्रकार, रोड रेस व रिंग रेस. खेळ प्रकार वर्ग इनलाईन, क्वाड, रिक्रिएशन इनलाईन व बिगनर्स इनलाईन.
चल, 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 चल. चला, चल, चल, फास्ट. वर. चल, फास्ट टाकले.
स्केटिंगमध्ये वयोगट 14, चिन्मया अभिजित साळुंके, inline 1 gold 1 silver, Islampur. Simantini Abhijit Salunke, वय वर्ष 10, इनलाईन 2 गोल्ड. गौरांक अभिजित साळुंके, वय वर्ष 6, क्वाड स्केटिंगमध्ये 1 सिल्वर 1 ब्राऊन हे मेडल यांना प्राप्त मिळाले आहे. हे सख्खे भाऊ बहीण इस्लामपूरचे आहेत. आरुष्य प्रशंसा, वयवर्ष 12, इनलाईनमध्ये 2 गोल्ड मेडल यांनी प्राप्त केले आहे. आद्वेश प्रशंसा, वयवर्ष 11, ब्राऊन मेडल यांनी प्राप्त केले आहे. हे इस्लामपूरचे आहेत. तसेच कुंभारी कोसारी हैदर स्केटिंग अकॅडमीचे यश, त्यामध्ये तनुजा तानाजी कदम, वयवर्ष 10, 1 gold medal 1 brown medal यांनी प्राप्त केले आहे. शिवतेज शशिकांत सूर्यवंशी, राहणार कुंभारी, वयवर्ष 7, यांनी गोल्ड मेडल प्राप्त केले आहे. अवधूत अरविंद कवलापुरे, वयवर्ष 13, यांनी बिगनर्समध्ये 2 गोल्ड मेडल प्राप्त केले आहे. तसेच हैदर समीर मनेर यांनी वयवर्षे 11 1 गोल्ड मेडल यांनी प्राप्त केले आहे. अखिल समीर मनेर यांनी ब्राऊन मेडल प्राप्त केले आहे. हे सख्खे भाऊ आहेत. हैदर स्केटिंग अकॅडमीचे कोच समीर मनेर यांच्या मार्गदर्शनाखाली यश.